नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग PWD JEचा काल कोर्ट केसचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. डिग्री होल्डर्सच्या बाजूने हा निकाल जाहीर झालेला आहे. बघा, कालच त्यांनी निकाल जाहीर केलेला आहे आणि कालच त्यांनी ऑर्डर पण दिलेल्या आहेत. ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदावर तात्पुरती नियुक्ती देण्याबाबत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभागाने खूप फास्ट प्रोसेस केलेली आहे. बघा, त्यांनी रिझल्ट पण लवकर जाहीर केलेला आहे आणि कोर्ट केसचा रिझल्ट जाहीर झाल्याबरोबरच त्यांनी जॉईनिंग लेटरबाबत अपडेट दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना ऑर्डर दिलेल्या आहेत. तुम्ही जर हा PDF वाचला नसेल तर हा PDF वाचून घ्या. बघा, यामध्ये त्यांनी सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला कोणता विभाग मिळालेला आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. बघा, तुम्हाला जॉईनिंगसाठी 30 दिवस दिले जातील. 30 दिवसाच्या आत तुम्हाला जॉईनिंग करावी लागेल. जर तुम्ही 30 दिवसाच्या आत जॉईनिंग केली नाही तर तुम्हाला भरती प्रक्रियेतून रद्द केला जाईल. नवीन काही अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.